नमस्कार, गुड इव्हिनिंग. सगळ्यांचं आपल्या विज्ञानाच्या वर्गात सहर्ष स्वागत आहे. आपण बघतोय 10वी विज्ञान भाग 1 यातील 6वं प्रकरण आणि त्यात आज आपण पोहोचलोय प्रकाशाचे अपस्करण या भागापर्यंत. याआधी आपण बघितलं होतं कालच्या लेक्चरमध्ये ताऱ्यांचं लुकलुकणं काय असतं किंवा अपवर्तनाचे नियम काय आहे, हे आपण जे 6वं प्रकरण आहे प्रकाशाचे अपवर्तन यात आपण बघितलेलं आहे. आता त्याच्या पुढचा भाग म्हणजे प्रकाशाचे अपस्करण, ते आज आपण बघणार आहोत. अगदी सोपा भाग आहे आणि मजेशीर सुद्धा आहे. का मजेशीर आहे? कारण आपल्या सगळ्यांना इंद्रधनुष्याच्या रंगांचं आकर्षण एक वेगळं असतं, सगळ्याच मुलांना असतं, सगळ्यांनाच असतं ते. तर ते काय आहे हा प्रकार हे आपण आता बघणार आहोत. चला, स्वागत आहे सगळ्यांचं. आणि हां, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याच्या पुढचा बेल आयकॉन हिट करा आणि ऑलचा ऑप्शन सिलेक्ट करा. आणि हा स्क्रीनला टच करून उजव्या कोपऱ्यात वर 3 डॉट असतील, त्या 3 डॉट्सवर क्लिक करा आणि व्हिडिओची क्वालिटी 480p किंवा त्याच्यापेक्षा जास्त सेट करा. आता प्रकाशाचे अपस्करण, ज्याला डिस्पर्शन ऑफ लाईट म्हणतात. डिस्पर्शन होणं म्हणजे काय? ते विस्तारलं जाणं किंवा वेगवेगळ्या भागांमध्ये तो त्याचे वेगवेगळे भाग होणं, हे म्हणजे डिस्पर्शन, इंग्रजीतल्या शब्दाचा तो अर्थ आहे. मग अपस्करणाचा मराठीत येताना सुद्धा हाच अर्थ होईल, वेगवेगळे प्रकाशाचं पृथक्करण होणं. तर कोण कोण आलंय? KP gaming, okay great, नवीन दिसत आहेत KP, Tejaswini आहेत, आणखीन कोण आहे? प्रतीक आहे का? ओके ठीक आहे, आपण पुढे जाऊयात. तर कंपासमधील प्लास्टिकची पट्टी प्रकाशात डोळ्यासमोर धरून हळूहळू तिरकी धरून पहा. ही आपल्या सगळ्यांच्या कंपासमध्ये ही प्लास्टिकची पट्टी असते, ती प्रकाशाकडे जर तुम्ही तिरकी बघत गेलात ना, तुम्हाला एक असा अँगल येतो प्रकाशाकडे, खरं तुम्हाला त्याचं तोंड केलं पाहिजे, तर ज्याच्यात तुम्हाला वेगवेगळे रंग असे दिसायला लागतात. त्या पट्टीतनं तुम्हाला असे वेगवेगळे रंग दिसायला लागतात. मग ते रंग कोणकोणते? तर ते रंग म्हणजे जे अपस्करण झालंय प्रकाशाचं, ते ज्या रंगात झालंय ते रंग दिसू लागतात. अपस्करण म्हणजे त्याला दुसरा आणखी शब्द तुम्हाला दिसतो इथं, विभक्तीकरण, किंवा आपण त्याला पृथक्करण असं सुद्धा म्हणू शकतो. पण योग्य शब्द प्रकाशाचे अपस्करण आहे हे लक्षात ठेवा. प्रकाश विभक्त झाल्यानंतर मिळणाऱ्या वेगवेगळ्या रंगाचा क्रम कसा असतोय आपल्याला मराठीत सगळ्यांना माहिती असेल. ता ना पी ही नी पा जा, तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, जांभळा.
हा सिक्वेन्स आहे, या रंगांचा सिक्वेन्स हा असा आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवा. कसे लक्षात ठेवायचे? ता, ना, पी, ही, नी, पा, जा. ता म्हणजे तांबडा, ना म्हणजे नारंगी, पी म्हणजे पिवळा, ही म्हणजे हिरवा, नी म्हणजे निळा, पा म्हणजे पारवा, जा म्हणजे जांभळा, असा हा क्रम असतो वरून खाली. येस, आणखीन कोणीतरी नवीन आपल्यासोबत जॉईन झालंय, सुविधा डोंगळे. ओके, स्वागत आहे सुविधा तुमचं सुद्धा. चला पुढे जाऊयात. प्रकाश हा विद्युत चुंबकीय प्रारण आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तर तरंग लांबी हा प्रारणांचा महत्त्वाचा गुणधर्म आहे. तरंगांची लांबी म्हणजे प्रकाश तरंग जे आहेत त्याच्यात तरंगांची लांबी असते. प्रत्येक तरंगाला एक स्वतःची लांबी असते. हा प्रारणांचा, प्रकाशात चुंबकीय प्रारणांचा हा महत्त्वाचा नियम असतो. आता आपले डोळे ज्या प्रारणांना संवेदनशील आहेत त्या प्रकाशाची तरंग लांबी 400 नॅनोमीटर ते 700 नॅनोमीटरच्या दरम्यान असते. नॅनोमीटर म्हणजे मीटरपेक्षा खूप खूप लहान, मिलीमीटरपेक्षा सुद्धा लहान, ते एकक म्हणजे नॅनोमीटर. या दरम्यान वेगवेगळ्या तरंग लांबीची प्रारणे आपल्याला वर लिहिलेल्या वेगवेगळ्या रंगात दिसतात. म्हणजे आपण जे बघू शकतो डोळ्यांना ती तरंग लांबी कुठपासून कुठपर्यंत आहे, त्याची रेंज 400 नॅनोमीटर पासून 700 नॅनोमीटर पर्यंत असलेले तरंग आपण बघू शकतो. त्याच्यापेक्षा कमी आणि त्याच्यापेक्षा जास्तचे रंग बघताना आपल्याला त्रास आहे, हे इथं आपल्याला दिसतंय. यात तांबड्या किरणांची तरंग लांबी सगळ्यात अधिक म्हणजे 700 नॅनोमीटरच्या जवळ, तर जांभळ्या किरणांची सगळ्यात कमी म्हणजे 400 नॅनोमीटरच्या जवळ असते. 1 नॅनोमीटर म्हणजे 10चा 9 वजा 9 घात मीटर, किंवा उलटं बघितलं तर 1 मीटर म्हणजे 10चा 9 घात नॅनोमीटर. 10चा 9 घ्या म्हणजे 1 मीटर म्हणजे 10चा 9 घात नॅनोमीटर, म्हणजे किती लहान एकक आहे नॅनोमीटर बघा. एवढं लहान ही तरंग लांबी. तरंग कसे असतात हे पण तुम्हाला सांगतो. तरंग हे अशा प्रकारचे असतात. प्रकाशाचे जे तरंग असतात ते अशा प्रकारचे असतात आणि तरंगांची जी लांबी असते ती तरंगांमधून सेंटरमधून जाणारी एक रेष काढायची. एका पॉईंटपासून ही वेव म्हणजे ही लाट जिथं पूर्ण होतीये हे जे अंतर आहे, एक पूर्ण लाटेचं जे काही अंतर असेल त्याला म्हणायचं तरंग लांबी. ही जी आहे ती तरंग लांबी. तर ही जी तरंग लांबी आहे ती आपल्या डोळ्यांना चालणारी तरंग लांबी किती आहे? 400 नॅनोमीटर ते 700 नॅनोमीटर. सगळ्यात मोठी तरंग लांबी ही कशाची आहे तर लाल रंगाची आणि सगळ्यात कमी या जांभळ्या रंगाची आहे. तर निर्वात पोकळीत सर्व वारंवारतेच्या प्रकाश लहरींचा वेग सारखाच असतो. जेव्हा आपण निर्वातात असतो तेव्हा, निर्वात म्हणजे काय, जिथं हवा सुद्धा नाही अशी पोकळी. परंतु पदार्थ माध्यमात या प्रकाश लहरींचा वेग सारखाच असत नाही. जेव्हा पदार्थ माध्यम म्हणजे हवा येईल किंवा ही पट्टी काचेची येईल, या माध्यमात आल्यानंतर या प्रकाश लहरींचा वेग सारखा नसतो, त्या निरनिराळ्या वेगाने मार्गक्रमण करतात. <clears throat> त्यामुळे माध्यमाचा अपवर्तनांक वेगवेगळ्या रंगासाठी वेगवेगळा असतो. निर्वातात अपवर्तनांक हा सगळ्यांचा सारखाच असणार आहे. निर्वातात कुठलाही रंग असू दे त्याचा अपवर्तनांक सारखाच असणार आहे. पण जेव्हा तुम्ही वेगळ्या माध्यमात जाता निर्वात सोडून, तेव्हा आपण बघितलेलं आहे की निर्वात हे इथं दुसऱ्या नियमात कुठं गेला तो, दोन ठिकाणी कशा कशावर अवलंबून असतो. हां, पान नंबर 74 वर आपण बघितलं होतं वेगवेगळ्या माध्यमांकरिता, तसेच एकाच माध्यमासाठीही वेगवेगळ्या रंगाच्या प्रकाश किरणांसाठी अपवर्तनांक वेगवेगळा असतो. हे पान नंबर 74 वर आपण शिकलो होतो. तेच स्टेटमेंट इथं रिपीट होतोय की पदार्थ माध्यमात म्हणजे वेगवेगळे पदार्थ आले तर त्या माध्यमात या प्रकाश लहरींचा वेग सारखा असत नाही व त्या निरनिराळ्या वेगाने मार्गक्रमण करतात. त्यामुळे माध्यमाचा अपवर्तनांक वेगवेगळ्या रंगासाठी वेगवेगळा असतो. जरी पांढरा प्रकाश काचेसारख्या एकाच माध्यमावर आपाती असेल तरी सुद्धा निरनिराळ्या रंगाच्या प्रकाशासाठी अपवर्तन कोनाचे माप निरनिराळे असते. म्हणून सूर्यापासून येणारा पांढरा प्रकाश सुद्धा जेव्हा हवेतून कोणत्याही अपवर्तनी माध्यमात आपतन करतो, आपतन म्हणजे येतो, आपात करतो म्हणजे येणं, शिरतो, तेव्हा तो सात रंगांच्या वर्णपंक्तीच्या स्वरूपात निर्गत होतो. निर्गमित होणं म्हणजे बाहेर पडणं. पदार्थ माध्यमात प्रकाशाचे आपल्या घटक रंगात पृथक्करण होण्याच्या प्रक्रियेस प्रकाशाचे अपस्करण म्हणतात. प्रकाशाचे अपस्करण म्हणजे काय? आम्ही मगाशीच तुम्हाला हा पृथक्करण शब्द सांगितला होता की पदार्थ माध्यमात प्रकाशाचे आपले जे मूळ रंग आहेत किंवा त्याच्या आतले जे रंग आहेत आपल्या घटक रंगात पृथक्करण होण्याच्या प्रक्रियेस आपण काय म्हणणार आहोत? प्रकाशाचे अपस्करण. आता बघा, सर आयझॅक न्यूटन यांनी सगळ्यात आधी सूर्यप्रकाशापासून वर्णपंक्ती मिळविण्यासाठी काचेच्या लोलकाचा उपयोग केला. लोलक म्हणजे प्रिझम. प्रिझम हा शब्द तुम्ही सगळ्यांनी ऐकलेला असावा असं मला अपेक्षित आहे. येस, साक्षी पण आहेत आणि आदित्य NBVMचा आदित्य पण आलाय. Okay, great. तर लोलक म्हणजे प्रिझम. प्रिझम आता तुमच्या प्रयोगशाळेत असेल, तुम्ही बघा एकदा प्रिझम. तो प्रिझम सुद्धा असं कसंही बघितल्यानंतर तुम्हाला त्याच्यातनं वेगवेगळ्या रंगांना दिसत. एका ठराविक अँगलला, ठराविक कोनात तो प्रिझम न्यावा लागतो आणि तेव्हा त्यातनं बघितलं तर आपल्याला हे सप्तरंग दिसतात प्रकाशाकडे बघितल्यानंतर.
जेव्हा शुभ्र प्रकाश लोलकावर आपाती असतो, आपाती म्हणजे पडतो, शिरतो त्या लोलकात, तेव्हा वेगवेगळे रंग वेगवेगळ्या कोनातून वळतात. या 7 रंगांपैकी लाल रंग सर्वात कमी वळतो तर जांभळा रंग सर्वाधिक वळतो. त्यामुळे प्रत्येक रंगाचे किरण वेगवेगळ्या मार्गाने बाहेर पडतात आणि विभक्त होतात. अशा रीतीने आकृती 6.8 मध्ये दाखविल्याप्रमाणे आपल्याला 7 रंगात वर्णपंक्ती मिळतात. तुम्हाला आकृती काढता येणं अपेक्षित आहे. एक त्रिकोण काढायचा, लोलक कसा असतो हे इकडनं या साधारण अशा आकाराचा हा लोलक असतो. ही रेष पुढे वाढवली, ही रेष पुढे वाढवली, म्हणजे त्रिमितीय ही आकृती साधारण त्याची अशी असते लोलकाची. ठीक आहे. तर सूर्यप्रकाश आत आला की आपण बघत असतोय, म्हणजे प्रकाश आपल्या डोळ्यांवर एंटर करणार नाही, इथं आपले डोळे आहेत, आपल्या डोळ्यांना हा प्रकाश दिसणार आहे. सूर्यप्रकाश आल्यानंतर या लोलकात आल्यानंतर तो त्याची दिशा बदलतो, दिशा बदलतो, दिशा ही अशा पद्धतीने बदलली जाते. प्रकाशाची दिशा ही आहे आणि बदललेल्या दिशा या आहेत. सगळ्यात कमी कोणी दिशा बदलली तर लाल रंगाने. आर म्हणजे रेड, लाल, ओ म्हणजे ऑरेंज, नारंगी, ता ना पी ही नी पा जा, हे लक्षात ठेवा. Red, orange, yellow, green, blue, ivory आणि वायलेट हे कलर्स आहेत. ठीक, आता पुढे बघूयात आपण. जरा डोके चालवा, हा भाग आपल्या अभ्यासक्रमातून वगळला आहे. पेज नंबर 78 वर या. आंशिक व पूर्ण आंतरिक परावर्तन. आंशिक म्हणजे थोड्या प्रमाणात होणारं, जे पूर्ण नाही असं, व पूर्ण आंतरिक परावर्तन. आता हे आंतरिक परावर्तन काय आहे हे आता आपण इथं शिकणार आहोत. आंतरिक म्हणजे अंतर्गत भागात होणारं, आंतरिक म्हणजे अंतर्गत भागात, आतल्या भागात होणारं. काय काय आहे बघा आता. जेव्हा प्रकाश घन माध्यमातून विरल माध्यमात मार्गक्रमण करतो तेव्हा त्याचे आंशिक रूपात परावर्तन होते. म्हणजे परावर्तनाच्या नियमाप्रमाणे प्रकाशाचा काही भाग पहिल्या माध्यमात परततो, ह्यास आंशिक परावर्तन असे म्हणतात. प्रकाशाच्या उरलेल्या भागाचे अपवर्तन होते. स्टेटमेंट खूप महत्वाचं आहे. काय आहे बघा, प्रकाश जेव्हा घन माध्यमातून विरल माध्यमात, म्हणजे ही काच आहे, या काचेतनं जेव्हा प्रकाश बाहेर पडणार आहे, या काचेतनं प्रकाश जेव्हा हवेत बाहेर पडणार आहे, काच हे काय आहे? घन माध्यम, हवा काय आहे? विरल माध्यम, माध्यमात मार्गक्रमण करतो तेव्हा त्याचे आंशिक रूपात परावर्तन होतं. परावर्तन म्हणजे काय? रिफ्लेक्शन. परावर्तन म्हणजे तो परत जातो, रिटर्न बॅक.
परावर्तन म्हणजे परत जाणे, ठीक आहे, होतो म्हणजे परावर्तनाच्या नियमाप्रमाणे प्रकाशाचा काही भाग पहिल्या माध्यमात परततो. प्रकाश सगळ्याच्या सगळ्या बाहेर नाही जात, त्याचा काही भाग हा परत हे जे सॉलिड माध्यम आहे किंवा घन माध्यम आहे त्याच्यात परततो. याला काय म्हणायचं आहे? आंशिक परावर्तन म्हणायचं आहे. आणि जो राहिलेला भाग आहे त्याचं अपवर्तन होणार आहे. ॲक्सेप्टेड, मान्य आहे. पुढं बघा, ह्यात प्रकाश घन माध्यमातून विरल माध्यमात जात असल्याने तो स्तंभिकेपासून दूर जातो. हे आपण शिकलेलो आहोत. हे बघा, इथं स्तंभिका काढली तर इथं सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल की बाबा इथला कोन लहान आहे आणि हा कोन मोठा आहे का, तर लांब गेला प्रकाश. विरल माध्यमात जाताना प्रकाश दूर गेला स्तंभिकेपासून. अर्थात आपाती कोन आय हा अपवर्तन कोन आर हून कमी असतो. I I हा आपाती कोन हा आर पेक्षा कमी असतो, हे आत्ताच मी तुम्हाला दाखवलं. हे पुढील आकृती 6.9 6.9च्या डाव्या बाजूस दाखवले आहे. हा डाव्या बाजूस दाखवले बघा. हे काय आहे? तुमची काच आहे. समजा इथं पाणी घेतलंय, पाणी सुद्धा हवेपेक्षा पाण्याचा अपवर्तनांक जास्त आहे, म्हणजे पाणी हे घन माध्यम आहे. आता पाण्यात इथं त्यांनी प्रकाशाचा स्रोत ठेवलाय. इथनं जर प्रकाश बाहेर पडायला लागला तर काय होतोय बघा, असा पुढे जातो आणि तो ही स्तंभिका याच्यापासून लांब जातो. म्हणून आय या कोनापेक्षा आर हा कोन मोठा आहे, हे इथं त्यांनी आपल्याला दाखवलंय. हा काय झाला? अपवर्तित किरण. हे झाले अपवर्तित किरण. पुढे बघा, जर आपण आयचे परिमाण वाढवत गेलो तर स्नेलच्या नियमाप्रमाणे आरचे परिमाण पण वाढत जाईल, कारण अपवर्तनांक स्थिर आहे. स्नेलचा नियम काय सांगतो? अरे हा, काल तुम्हाला स्नेलचा नियम सांगायचा राहिला. आपण पुढं पुढं गेलो, अपवर्तनांकामध्ये ही जी छोटी चौकट होती ती आपण बघायची राहिली. साइन I छेद साइन आर बरोबर स्थिरांक किंवा स्थिर आहे हे आपण बघितलं. त्याला एननी पण दर्शवलं जातं, हे पण याची पण आपण चर्चा केली, पण ही चौकट आपण बघितली नाही. साइन I छेद साइन आर बरोबर एन जो स्थिर आहे, या स्थिरांकास एन या स्थिरांकास पहिल्या माध्यमाच्या संदर्भातील दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक म्हणतात. हे पुढे आपण जे शिकलो होतो, पहिल्या माध्यमाच्या संदर्भात दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक, हे असं सुद्धा लिहिलं जातं. या नियमाला आणखीन काय म्हणतात? स्नेलचा नियम म्हणतात. साइन I छेद साइन आर बरोबर एन, हा काय झाला? स्नेलचा नियम. दोन माध्यमांच्या सीमेला लंब रेषेत आपाती असलेला किरण त्या रेषेत पुढे जातो. म्हणजे ही जी स्तंभिका आहे, या स्तंभिकेवरच जर किरण पडला तो सरळच पुढे जाणार आहे, तो तिरका होणार नाही. असा त्या स्टेटमेंटचा, त्या वाक्याचा, त्या विधानाचा अर्थ आहे. ठीक आहे, तो झाला आपण स्नेलचा नियम बघितला. तर इथंच त्यांनी स्नेलच्या नियमाचा रेफरन्स दिलाय. काय दिलाय? जर आयचे परिमाण वाढवत गेलो, म्हणजे आय हा कोन आहे, हा जर आपण वाढवत गेलो, म्हणजे इकडे इकडे इकडं उजवीकडे उजवीकडे जात गेलो, तर काय झालं हे बघा, हा आय याच्यापेक्षा हा आय मोठा दिसतोय, या आयपेक्षा हा आय मोठा दिसतोय आणि या आयपेक्षा हा आय आणखीन मोठा दिसतोय. हे परिमाण आपण जर वाढवत गेलो तर आरचे पण परिमाण वाढत जाणार आहे. याचं कारण काय, तर आपण बघितलं एन बरोबर साइन I छेद साइन आर, आणि हे स्थिर आहे, हे स्थिर आहे. जर अंश वाढत गेला, हा आय वाढत गेला तर आर सुद्धा वाढलाच पाहिजे त्या प्रमाणात, तरच हे जे गुणोत्तर आहे ते स्थिर राहणार आहे. म्हणजेच आय जेव्हा वाढणार आहे तेव्हा आर सुद्धा वाढणार आहे. आता आयच्या एका विशिष्ट मूल्यासाठी आरचे मूल्य 90 अंश होते. या विशिष्ट मूल्यास क्रांतिक कोन किंवा क्रिटिकल अँगल असे म्हणतात. आता आयच्या विशिष्ट मूल्यास आयचा असा एक वेळ येते की जेव्हा आयचा कोन हा 90 अंशाचा होतो. आयच्या विशिष्ट मूल्यासाठी, सॉरी, आयच्या मूल्यासाठी आरचा कोन 90 अंशाचा. हे बघा, हा आय कोन आहे आणि या कोनासाठी रिफ्लेक्टेड अँगल रे जो आहे तो या पाण्याला घासून, या पाण्याच्या पातळीला घासून चाललाय. बघा हा कोन बघा, जसं लांब लांब चाललोय तसं ह्या या स्तंभिकेपासून किरण दूर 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 होत चाललाय, दूर झाला, दूर झाला, दूर झाला, दूर झाला, दूर झाला आणि दूर झाला आणि दूर झाला. दूर झाल्यावर ही एक पोझिशन आली जेव्हा आर 90 डिग्रीमध्ये वळला या स्तंभिकेला. 90 डिग्री म्हणजे तो काय झालाय, पाण्याच्या पातळी म्हणजे रेषेत आला. बरं, आणखीन हा कोन वाढवला तर परत काय होणार आहे, तो आणखीन या स्तंभिकेपासून दूर जाणार. मग तेव्हा दूर जाताना हा जो कोन होणार आहे तो काय झाला, आर झाला, तो झाला आर. पण तो काय झाला, तो किरण कुठं घुसला, तो किरण घुसला परत त्या पाण्यात घुसला. तो किरण, परावर्तित किरण परत पाण्यात घुसला. म्हणजे त्याचं परावर्तन तर झालं पण त्याचं रिफ्लेक्शन सुद्धा झाल्यासारखं आहे. का, तर ज्याच्यातून बाहेर पडला त्याच्यातच तो आला, त्यामुळे त्याचं रिफ्लेक्शन झाल्यासारखं आहे किंवा ज्याला आपण परावर्तन म्हणतो ते झाल्यासारखं आहे. आरचं मूल्य जेव्हा 90 अंश होतं तेव्हा त्या आयचा हा जो कोन झालाय याला काय म्हणायचं, क्रिटिकल अँगल, क्रांतिक कोन. म्हणून याला क्रिटिकलचा सी याच्या सफिक्सला जोडलाय, I C I C I C. ठीक आहे, I C म्हणजे I critical, I क्रांतिक, क्रांतिक कोन.
जेव्हा पुढचा आय हा आय क्रांतिक कोनापेक्षा मोठा असेल तेव्हा हे पूर्ण आंतरिक परावर्तन होणार आहे, लक्षात घ्या. व म्हणजे आरचे मूल्य 90 अंशापेक्षा अधिक होते व ती किरणे घन माध्यमात परत येतात. जेव्हा आरचं मूल्य 90 अंशापेक्षा वाढणार आहे तेव्हा अशा स्थितीत सर्वच प्रकाशाचे परावर्तन होते. ह्या प्रक्रियेस पूर्ण आंतरिक परावर्तन म्हणतात. याला काय म्हणायचं? पूर्ण आंतरिक परावर्तन. परावर्तित किरण झाले, अपवर्तन तर झालं तरी पण तिथं परावर्तन झालंय. हे आकृतीत उजव्या बाजूस दाखवलेले आहे. क्रांतिक कोनाचे मूल्य आपण पुढील सूत्राने काढू शकतो. क्रांतिक कोन हा जो कोन आहे, हा ज्याला आरची व्हॅल्यू, आरची किंमत 90 अंश होतीये, ते कसं काढतोय बघा आपण. आपल्याला सूत्र माहिती आहे N1 N2, याचा अर्थ काय? पहिल्या माध्यमाचं अपवर्तनांक दुसऱ्या माध्यमाला संदर्भ मानून. हे उजव्या बाजूचं काय आहे? संदर्भ. संदर्भाचा अँगल काय करतो आपण? अंशात लिहितो आणि दुसऱ्याचा छेदात. साइन I छेद साइन आर. पूर्ण आंतरिक परावर्तनासाठी काय? आय हा क्रांतिक कोन असणार आहे आणि आर 90 अंश. मग लिहून घ्या काय केलं आपण. साइन I, आयच्या जागी I C लिहिणार, sine IC critical angle छेद साइन 90. साइन 90ची किंमत किती आहे? 1. साइन I छेद 1 काय झालं? Sine I, that's it. हां, म्हणजे क्रिटिकल अँगलसाठी 1 N2 काय आहे? साइन I आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता पुढं बघा, इंद्रधनुष्य ही निसर्गातील सुंदर घटना असून ती विविध नैसर्गिक घटनांचे एकत्रीकरण आहे. इंद्रधनुष्य हे प्रकाशाचे अपस्करण, अपवर्तन आणि आंतरिक परावर्तन या तीनही घटनांचा एकत्रित परिणाम आहे. म्हणजे इंद्रधनुष्य दिसतोय, त्याच्यात काय काय होत आहे? प्रकाशाचं अपस्करण पण होत आहे, प्रकाशाचं अपवर्तन पण होत आहे आणि प्रकाशाचं आंतरिक परावर्तन होत आहे. अपस्करण म्हणजे काय? प्रकाशाचं पृथक्करण होणं, त्याचे वेगवेगळे भाग होणं. अपवर्तन म्हणजे काय? प्रकाश त्याची दिशा बदलतोय. आणि आंतरिक परावर्तन म्हणजे काय? प्रकाश आतल्या आत रिफ्लेक्ट होतोय, त्याला आपण म्हणतो आंतरिक परावर्तन. या तिन्ही घटनांचा एकत्रित परिणाम म्हणजे काय? हा इंद्रधनुष्य. आता प्रामुख्याने पाऊस पडून गेल्यानंतर आकाशात इंद्रधनुष्य दिसतो. पाण्याचे म्हणजे याचं कारण पण बघा, पाण्याचे अगदी लहान थेंब छोट्या लोलकाप्रमाणे कार्य करतात. लोलक म्हणजे प्रिझम, आपण मागच्या पानावर बघितलं. पाण्याचा थेंब हा असा असतो, साधारण हा असा पाण्याचा थेंब असतो. ठीक आहे. आता यांनी हा गोल दाखवलाय, पण गोलापेक्षाही तो गोल नसतो, थोडासा इथं म्हणजे याहीपेक्षा अगदीच कोन नाही झाला तरी खालचा बुडाचा भाग थोडा जास्त गोलाकार असतो, वरचा पण गोलाकार असू शकतो, पण बुड हा जास्त मोठा असतो वरच्या टोकापेक्षा. का? तर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाने तो खाली येतोय, त्यामुळे खाली ओढत असताना खालच्या बाजूला जास्त मास किंवा वस्तुमान एकवटतं, म्हणून पाण्याचा थेंब आपण जनरली काढताना हा पाण्याचा थेंब हा असाच काढतो, त्याचं कारण हे आहे. थेंब छोट्या लोलकाप्रमाणे म्हणजे छोट्या प्रिझमप्रमाणे कार्य करतो. जेव्हा वातावरणातील पाण्याच्या लहान थेंबांमध्ये प्रकाश किरण प्रवेश करतो तेव्हा पाण्याचे थेंब सूर्यप्रकाशाचे अपवर्तन व अपस्करण घडवून आणतात. काय करतात हे थेंब? सूर्यप्रकाशाचे अपवर्तन म्हणजे त्याची दिशा बदलतात आणि अपस्करण म्हणजे पृथक्करण करतात. नंतर थेंबाच्या आतमध्ये आंतरिक परावर्तन होते आणि शेवटी थेंबाबाहेर येताना आकृती 6.10 मध्ये दाखविल्याप्रमाणे त्याचे पुन्हा अपवर्तन होते. या सर्व नैसर्गिक घटनांचा एकत्रित परिणाम सप्तरंगी इंद्रधनुष्याच्या स्वरूपात पाहावयास मिळतो. इथं दाखवली आहे बघा आकृती. प्रकाश किरण आला इथं, इथं काय झालं? या प्रकाश किरणाने त्याची दिशा बदलली. दिशा बदलली का? हो, दिशा बदलली. याचा अर्थ काय झाला? प्रकाशाचं अपवर्तन झालं, प्रकाशाचं अपवर्तन झालं. दिशा बदलली आणि परत तो आतल्या आत फिरला, म्हणजे काय झालं? प्रकाशाचं काय झालं? परावर्तन झालं, रिफ्लेक्शन झालं. ठीक आहे, ही दुसरी घटना घडली. आणि तिसरी म्हणजे त्याचं पृथक्करण झालं आणि पृथक्करण झाल्यामुळे आपल्याला काय दिसला? इंद्रधनुष्य दिसला. फक्त इथे पृथक्करण झालेलं दाखवलेलं नाही. ठीक, तर अशा पद्धतीने आपल्याला इंद्रधनुष्य बघायला मिळतो. तर ही थोडीशी गंमत करून बघा. प्लास्टिकचा डबा घ्या, आरसा घ्या आणि पाणी वापरून प्रकाशाचे अपस्करण होते का ते पहा. होतं प्रकाशाचं अपस्करण. या सगळ्या गोष्टी घेतल्यानंतर आरशाचं फक्त कसं होतंय, आरसा पारदर्शक नसल्यामुळे आपल्याला तो तिथं थोडंसं जड जातं, पण प्लास्टिकचा डबा आणि पाणी कशात घ्यायचं? ग्लासमध्ये घ्यायचं काचेच्या, आणि करून बघा, प्रकाशाचं अपस्करण तुम्हाला होताना दिसून जाईल. ठीक, चला तर मग या नोटवर आज आपण इथंच थांबणार आहोत. या प्रकरणावरची जी गणित आहे, शाब्दिक उदाहरणं आहेत, ती आपण उद्या बघायची आहे. त्यामुळे उद्याचं लेक्चर चुकवू नका. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या पुढचा बेल आयकॉन हिट करून ऑलचा ऑप्शन सिलेक्ट करा. काही शंका असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारा, म्हणजे तुम्हाला त्याची आवश्यक उत्तरं मला देता येतील. या नोटवर आज आपण इथंच थांबतोय. बरं, तत्पूर्वी तुमचा अटेंडन्स द्या, कोण कोण आहे बघूयात. Yes, just give your attendance.
NBMVचा आदित्य आहे. आणखीन कोणी? आदित्य, साक्षी आहेत, ओके, तेजस्विनी आहेत, आणि कोण? बस, बाकीची मंडळी नवीन आहेत. म्हणजे लाईक फक्त 2च मिळाल्यात आजच्या लेक्चरला. ठीक आहे, असो, वाढण्याची अपेक्षा आहे, मंडळी पण कमी आहेत, बघूयात वाढतील उद्यापर्यंत, नंतर बघणारही वाढवतील. तुम्ही असाल, तुम्हाला आवडलं असेल लेक्चर तर लाईक करायला विसरू नका. ठीक. प्रज्वल आरेकर पण आलाय. प्रज्वल बऱ्याच दिवसांनी बाळा, रेग्युलर येत चला. चला आपण मग आता थांबतोय आणि उद्या आपण परत संध्याकाळी 5 वाजता भेटणार आहोत. 6 वाजता आपला रोज इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी लाईव्ह सायन्सचं लेक्चर असतं आणि 5 वाजता मराठी माध्यमाच्या. ठीक आहे, चलो बाय.